तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Explore Bharat With Sevika. तर आता आपण Palghar जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना भेटी देत आहोत किंवा मंदिरांना भेटी देत आहोत. त्याच्यापैकीच आज आप आम्ही तुम्हाला आज घेऊन आलेलो आहोत Edvan येथील Ashapuri mata मंदिर या ठिकाणी. माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल की मातेचं मंदिर आहे जे बेटावर स्थित आहे. माझ्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला सागराचं पाणी आहे जे खाडीमध्ये जातं आणि दोन्ही ठिकाणी भरगच्च अशी तिवरीची झाडं आहेत. तुम्हाला माहिती आहे तिवरीच्या झाडाचं विशेष महत्त्व असतं सागराच्या ठिकाणी. तर या ठिकाणी असं सुंदर असं वातावरण आहे, आल्हाददायी वातावरण आहे, शांतता वाटते, समुद्राच्या लाटांचा आवाज येतोय. आणि यापुढे आता आम्ही तुम्हाला मंदिराकडे घेऊन जात आहोत, मंदिराचं दर्शन करणार आहोत आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, मातेचं दर्शन या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आमच्या चॅनल मार्फत. तर आमच्याबरोबर तुम्ही कनेक्टेड राहा.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहत आहात की आपण एंट्रन्सला आलेलो आहोत. आशापुरी मातेचा एंट्रन्स जो आहे, ज्या ठिकाणी आपल्याला एंट्री मिळेल, मागे पाहुणे आहे, त्या ठिकाणी आता आपण प्रवेश केलेला आहे. तर थोडक्यात आशापुरी मातेबद्दल मी तुम्हाला सांगत की आशापुरी म्हणजे भक्तांची आशा पूर्ण करणारी माता, म्हणून ह्या देवीला Ashapuri mata हे नाव देण्यात आलं. सात देव्यांपैकी अरबा, वज्रेश्वरी, एकवीरा, शीतला देवी, सत्वा या देवांपैकी ही आशापुरी एक सातवी बहीण म्हणून त्यांची हिची प्रसिद्धी आहे. एकूण चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस पर्यंत या बेटावर पोर्तुगीजांनी हल्ला केलेला होता आणि आपले जे लोक होते, जे बांधव या ठिकाणी राहत होते, आपले पूर्वज, त्यांचे प्रत्यक्ष हाल केलेले होते, त्यांना खूप त्रास दिलेला होता. त्यावेळेला सांगितलं जातं की अशा प्रकारचा चमत्कार झालेला आहे की बेटाच्या खालून मोठे मोठे भोंगे निघालेले होते आणि त्यांनी त्या पोर्तुगीजांना पळो की सळो या प्रकारे करून सोडलेलं होतं आणि अखेर त्यांनी काही कालावधीनंतर या बेटाचा ताबा सोडला आणि त्यांच्या जुलमापासून, शासकापासून लोकांची मुक्तता झाली आणि त्याच्यानंतर या बेटाला महत्त्व वाढलं, लोकांचे श्रद्धेचे स्थान वाढले. त्या ठिकाणी भाविकांची श्रद्धा आहे की अनेक वेळेला त्यांना चमत्कार पाहण्यात येतो किंवा चमत्कारी घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. म्हणून या बेटाला, ह्या मातेला एक विशेष महत्त्व आहे. म्हणून ह्या ठिकाणी दरवर्षी अनेक ठिकाणाहून, अनेक राज्यातून अनेक भाविक पर्यटक येऊन या स्थळाला भेट देत असतात. आणि म्हणूनच आज तुम्ही तुम्हाला मी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमार्फत या स्थळाला भेट देण्यासाठी येथे आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या आमच्यामार्फत तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर मित्रांनो, दरवर्षी इकडे चैत्र पौर्णिमेला मोठी यात्रा असते आणि थोड्याच दिवसामध्ये किंवा थोड्याच काळात या ठिकाणी परत पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे यात्रेचं आयोजन होणार आहे. तर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच या यात्रेला भेट द्या, या स्थळाला भेट द्या. आणि हे आपल्या महाराष्ट्रातील, महाराष्ट्र राज्यातील Palghar जिल्ह्यातील एक महत्त्वाचं स्थान आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. तुम्हाला मी परिसर पुढे दाखवणारच आहे, तुम्ही बघा आणि या स्थळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.
या ठिकाणी आता येण्यासाठी आम्ही विरार या ठिकाणावर आलो. सफाळ्याला तुम्ही ट्रेनमधून विरार या ठिकाणी ट्रेन पकडून सफाळ्याला उतरून त्या ठिकाणी रिक्षा अवेलेबल आहेत. तुम्ही स्वतःची बाईक घेऊन देखील येऊ शकता किंवा कार, रिक्षा, जे काही वाहन तुम्ही तुम्हाला या या ठिकाणी येण्यासाठी सोयीचं आहे ते तुम्ही घेऊन येऊ शकता. थेट मंदिराच्या बाहेरपर्यंत आता आपली वाहने येऊ शकतात. या प्रकारचं काँक्रिटीकरण या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण पुढे जाऊया मातेच्या दर्शनासाठी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या उजव्या बाजूला समुद्राच्या लाटांचा आवाज किंवा समुद्राच्या लाटा तुम्हाला दिसत आहेत. पूर्ण हे जे मंदिराचं परिसर आहे तो समुद्र पाण्याने वेढलेला आहे आणि अर्नाळाचा किल्ला जो आहे तो स्पष्टपणे आपण ह्या ठिकाणाहून पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता की पूर्ण अरबी समुद्रामध्ये अरबी समुद्रामध्ये स्थित असं हे स्वयंभू मंदिर आहे, जे खडकावर आहे. मोठे मोठे खडक आहेत, तुम्ही बघू शकता की माझ्या मागच्या ठिकाणी खूप मोठे मोठे खडक आहेत आणि समुद्राच्या लाटा या खडकावर देखील आढळतात जेव्हा खूप भरती असते तेव्हा. तर हे स्वयंभू मंदिर आहे, जे खूप प्राचीन काळी मंदिर आहे आणि याची खूप मोठी प्रचिती आहे आणि भाविक अनेक ठिकाणाहून या मंदिरला आवर्जून भेट देत असतात.
तर आपण आता मंदिराच्या पूर्ण एंट्रन्सलाच उभे आहोत, जिथून आपल्याला आतमध्ये प्रवेश मिळणार आहे. तर हे मंदिराचं असं महात्म्य आहे की मंदिर तुम्ही पाहू शकता, खाली गर्दी आहे. हे जी देवी आहे ती गुफेमध्ये स्थित आहे आणि वरून आपल्याला खाली मध्ये जावं लागतं. बघू शकता की खाली खूप असंख्य भाविकांची गर्दी आहे आणि ही गर्दी जशी जशी थोडी थोडी पास ऑन होत जाते तसे पुढे भाविकांना सोडण्यात येतं, कारण खाली खूप गर्दी आहे आणि थोडीशी स्पेस आहे ज्याच्यामधून आपल्याला बाहेर निघायला मार्ग आहे. घंटी वाजवा. ही बघा, वाजवा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की दगडाच्या मध्ये, एका पूर्ण मोठ्या दगडाच्या मध्ये स्वयंभूत असं स्वयंभूत अशी स्थित ही मातेचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी यायचं असेल तर आपल्याला खाली येताना खूप वाकावं लागतं. वाकून दर्शन घेऊन मग बाहेर जाण्याचा पण मार्ग त्याच प्रकारे आहे. तर लहान मुला मुलासारखं देवाकडे यावं लागतं, तसंच लहान मुलाप्रमाणे देवाचे आभार मानून आपण बाहेर जाऊ शकतो. चल. तर मित्रांनो, मातेचं दर्शन तुम्हाला आता झालेलंच आहे. तर या मंदिरामध्ये प्रवेश करताना एक गोष्ट मला समजली की आपण जगात असताना आपल्याला अनेक अशा गोष्टींचं मोहमाया असते, पण जेव्हा परमेश्वरासमोर येतो तेव्हा नतमस्तक नाही तर साष्टांग दंडवत आपण घातलाच पाहिजे आणि घालायलाच पाहिजे. ह्या प्रकारचं महात्म्य असलेलं हे मंदिर आहे. तर तुम्ही ह्या निसर्गरम्य मंदिर तुम्ही बघू शकता, खरोखर निसर्गरम्य Palghar जिल्ह्यातील, कारण प्रत्येक ठिकाणी सुंदर असं वातावरण तर आहे, भरगच्च झाडं आहे, समुद्र आहे आणि संध्याकाळी इतकं थंड वातावरण ह्या ठिकाणी असतं की तुम्हाला ह्या ठिकाणाहून घरी जावंसं वाटणारच नाही. तर ह्या Edvan गावातील आशापुरी मातेच्या मंदिराला अ प्रिय भाविकांनो आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो नक्कीच भेट द्या. एक दिवस काढा, मंदिरामध्ये या आणि तुमचा दिवस घालवा, तुम्हाला नक्कीच आवडेल असं हे छान जागेवर असलेलं सुंदर पावित्र्य राखलेलं हे मंदिर आहे. तर तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की खूप उष्माचा घात चालू आहे. ऍक्च्युली खूप उष्णता आहे आणि प्राणी मात्रांना दया करत राहा, त्यांना पण भूक लागते. तर पाणी देत चला. तुमच्या आजूबाजूला तुम्हाला जेव्हा जेव्हा असे प्राणी दिसतील तेव्हा त्यांना कृपया करून काहीतरी खायला देत जा. आता माझ्या हातात जे आहे जे आहे ते मी द्यायला लावलं, पण बिस्किट जे काय असेल तुमच्याकडे ते कृपया करून तुम्ही देत चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या गडावर आजूबाजूला रांजणाची भरपूर अशी झाडं आहेत आणि तुम्ही जवळून पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप अशी रांजणं या झाडाला लागलेली आहेत. खूप मोठं भरगच्च झाड आहे आणि खूप तुम्ही पाहू शकता, खूप खूप म्हणजे खूप आहेत. आपण लहानपणी खूप खायचो, आताही खातो, पण आता फार अशी दुर्मिळ झालेली आहेत, कमी ठिकाणी मिळतात. पण या ठिकाणी बघून खूप बरं वाटलं. एक झाड आहे तिकडे पिकलेली पण आहेत, ही कच्ची आहेत, पण पूर्ण रांजणाने झाड ही पूर्ण झाडं खूप भरलेली आहेत. तर मित्रांनो, आपण आता त्याच टेकडीवर आहोत, मंदिराच्या मागच्या बाजूला, मागच्या साईडच्या व्ह्यू वर आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत. ऍक्च्युली महाराष्ट्रातील Palghar जिल्ह्यामध्ये आपण आहोत, पण तुम्ही बघा हा एरिया किती सुंदर आणि मनमोहक आहे. वाटणारच नाही की तुम्ही आपल्या जवळच्या ठिकाणाहून इतकं सुंदर असं वातावरण पाहू शकता. एकदम छान आहे. चारी बाजूला तुम्हाला सागराचं पाणी दिसतं, हे दगड दिसतात, उंच उंच जे दगड आहेत ते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की चारी बाजूला अ, समुद्राच्या लाटांचा आवाज येत आहे आणि पाणीच पाणी आहे. अ, माझ्या मागच्या साईडला तुम्हाला सातपाटी पासून ते पुढचा परिसर दिसेल, समुद्र किनारा.
हे आशापुरी देवीच्या मागच्या साईडलाच बारोडकरणी मातेचं मंदिर आहे. हे देखील दगडांमध्येच आहे. हे देखील एका केव सारखंच आहे आणि आपल्याला दर्शन घेण्यासाठी खाली वाकून जावं लागतं. तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे एडवणला एक दुसरं मंदिर आहे, जे स्वयंभू शिव मंदिर आहे. हे मंदिर देखील समुद्रावर स्थित आहे. या ठिकाणाहून देखील तुम्हाला आशापुरी मातेचं मंदिराचं दर्शन होईल आणि हे देखील अगदी समुद्र किनाऱ्याला लागलेलंच मंदिर आहे. या मंदिराची अशी प्रचिती आहे की या मंदिराचं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू असून अडीच फूट उंच आहे.
पाहू शकता समुद्र किनारा अगदीच या मंदिराच्या नजीक आहे, जसं आशापुरी मातेच्या नजीक होतं तसंच. मला आठवतं आम्ही लहानपणी ना या ठिकाणी भेट द्यायचो जेव्हा यात्रा असायची आणि त्यावेळेला दळणवळणाची इतकी साधनं नव्हती. आम्ही अर्नाळ्यातून छोट्या बोटीने यायचो, ज्याला आमचे लोक बत्तीला असं सांगतात. त्या बोटीने आम्ही दातीवरला उतरायचो आणि दातीवरून एडवणला यायला बस असायची. तर मला आठवतं या ठिकाणी आल्यानंतर त्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या पुन्हा आणि खरंच आठवले ते दिवस की लहानपणी आम्ही या, या ठिकाणी जत्रेला वगैरे यायचो. असं तेव्हा या प्रकारचं असं बांधकाम होतं, कच्चं सगळं होतं. पाण्याच्या लाटा देखील आम्ही जवळून पाहिलेले आहेत. म्हणजे पाण्यातून या मंदिराचं दर्शन घ्यायला यावं लागायचं, पाय ओले व्हायचे, समुद्राचं पाणी या मंदिराला लागायचं. असं लहानपणी पाहिलेलं आहे. बऱ्याच कालावधीनंतर पुन्हा या ठिकाणाला भेट दिली आणि त्या आठवणी ताज्या झाल्या. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे फार फार आभार. इथे या ठिकाणी आम्ही या ब्लॉगचा, Edvan या ब्लॉगचा आम्ही शेवट करत आहोत, थांबवत आहोत. पण तुम-, तरी पण आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही नवीन नवीन ठिकाणाला भेट देत राहावे म्हणून आ-, तुमचा प्रेमाचा भरघोस प्रतिसाद तुम्ही आम्हाला देत राहा आणि आम्ही अनेक कोणत्या आणि कोणत्या ठिकाणाला भेट दिली पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. धन्यवाद.